जय जय राम कृष्ण हरी हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
पांडुरंगा करो प्रथम, पांडुरंगा करो प्रथम, चरण संतांचे, चरण संतांचे. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, ते वंदो श्रीचरण श्री गुरूंचे. आता हृदय हे आपुले चौफाळून या भले, वरी वैसो पाऊले श्री गुरूंचे. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवाची, मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, कृपाळू उदार
कृपाळू
धन्य ते संसारी, धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी, हे देवपकारासाठी आले घरजा वैकुंठी. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून साधू पुरुषाचं वर्णन करतात. संतांचा अलौकिक स्वरूपाचा गुणधर्म जगासमोर प्रगट करतात. संतांचा असाधारण धर्म या अभंगातून जगद्गुरु तुकोबारायांनी प्रगट केलेला आहे. संतांचं वर्णन करायचं असेल, संतांचं वर्णन करण्या इतका जर आपल्या बुद्धीचा विकास झाला असेल तरच साधू पुरुषाच्या वर्णनाचा फायदा मानवी जीवनाला होईल. किंबहुना साधूचं वर्णन तेव्हाच करता येईल की ज्याच्या बुद्धीचा विकास झालेला आहे. जगद्गुरु तुकोबाराय हे संत आहेत. या अभंगातून ज्यांचं वर्णन केलेलं आहे तेही संत आहेत. ज्या संतांचं तुकोबारायांनी वर्णन केलेलं आहे, आपल्या समोर अभंग मांडलेला आहे, त्या अभंगाचं आपल्याला दर्शन करायचंय, त्या अभंगाकडे आपल्याला जायचंय. त्यापूर्वी आज आपण या ठिकाणी एकत्रित या सत्संगामध्ये जमा झालेलो आहोत. आजची जी कीर्तन सेवा नेमाची होती, सगळ्या भक्तजनाच्या सहकार्यानं आदरणीय परमपूज्य वारंगी महाराजांच्या नियोजनाखाली ती होती हरिभक्तीपरायण आदरणीय आसाराम महाराज बडे. काही कामाच्या व्यत्ययामुळं त्यांनी दोन दिवसापूर्वी मला हे सांगितलं की महाराज तुम्ही एक सेवा करा, आणि त्या निमित्तानं आजचा हा सेवेचा योग आहे. वास्तविक कधी कधी असं होतं की जो कीर्तनकार आला नाही त्या जागेवर दुसरा कीर्तनकार पाहिला की बऱ्याच लोकांचं डोकं दुखायला सुरुवात होते. पण कधी कधी असं सामान्य हिशोबाने पाहिलं, जर प्रॉब्लेम जर आला तर सत्संग आहे, इथं मानापानाचाही काही प्रसंग नाही आणि प्रॉब्लेमला काही विलाज नाही. त्यामुळे महाराजांनी या ठिकाणी मला पाठवलं आणि महाराजांनी स्वीकारलं. छान वातावरण आहे, सुंदर मंदिर आहे. या मंदिरामध्ये आपण तुकोबारायांच्या चिंतनासाठी बसलेलो आहोत. फार काही नावं घेऊन फार स्तुती करण्याचं काही कारण नाही, कारण आज असं झालंय, असं आम्ही पाहतो, असं ऐकतो, असं दिसतंय की जर वर्णनच केलं नाही तो लोक कितीही कार्यक्रम करा पुन्हा कार्यक्रम ठेवत नाही.
कारण लोकांना स्तुती पाहिजे, पण आपण एक तुकोबारायांचं प्रमाण डोळ्यासमोर ठेवायचे, आपण देवासाठी परमार्थ करायचा आहे. वर्णाविते थोरी एका विठ्ठलाची कीर्ती मानवाची सांगू नये. सगळ्या जगाचं वर्णन करण्यापेक्षा ज्या महापुरुषानं या जगामध्ये नंतर काही क्रांती केलेली आहे, काही विशेष गुणधर्म त्यांच्या ठिकाणी आहेत, त्या गुणधर्माचं थोड्या थोड्या तत्वाने थोड्या थोड्या वेळेमध्ये आपल्याला चिंतन करायचे. आपला मुद्दा हा आहे या अभंगामध्ये संत वर्णन अत्यंत महत्वाचं आहे, पण संतांचं वर्णन करण्यासाठी स्वतः आपल्याला संत व्हावं लागेल. जोपर्यंत आपण संतपणाच्या पदावर उभे राहणार नाहीत तोपर्यंत संतांची योग्यता, संतांचा मोठेपणा, संतांचा अधिकार आपल्याला कळणार नाही. जो कधी संत झालाच नाही त्याला काय काळाची गरिमा कळेल, त्याला.